AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी पोलिसांनी गेर्रा येथे मोठी कारवाई करीत 6,36,000 रुपयांचा सुगंधित तंबाखू आणि वाहतुकीसाठी वापरले जाणारे वाहन जप्त केले. या प्रकरणी एका आरोपीला अटक केली आहे. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या आदेशानुसार सुगंधित तंबाखूच्या अवैध वाहतुकीवर अंकुश ठेवण्यासाठी अहेरी पोलीस 9 मे रोजी गस्तीवर होते. त्यांना मिळालेल्या माहितीनुसार महागाव मार्गे एका चारचाकी वाहनातून मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित तंबाखू अहेरी शहरात पुरवठा केला जाणार होता. वांगेपल्ली गेर्रा चौकात पोलिसांनी MH 33 A 4301 क्रमांकाची कार थांबवून तिची तपासणी केली. या तपासणीस पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिकच्या चुंगडीमध्ये माझा 108 हुक्का शिशा तंबाखू लिहिलेले 200 ग्रॅम वजनाचे 360 सीलबंद डबे आढळून आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या तंबाखूची विक्री किंमत प्रति डब्बा 935 रुपये तर एकूण किंमत 3,36,600 रुपये आहे. यासोबतच 3 लाख रुपये किमतीचे वाहन जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी पराग अरविंद रामटेके, वय वर्ष 39, राहणार सुलेझरी, जिल्हा चंद्रपूर, हल्ली मुक्काम अहेरी याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 123, 274, 276, 277 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापूर्वी 29 एप्रिल रोजी आलापल्ली येथे पोलिसांनी 7,54,000चा सुगंधित तंबाखू जप्त केला होता.